मित्रांनो, प्रत्येक चांगल्या गोष्टीची सुरुवात करणारा पहिला कोणीतरी व्यक्ती असतो आणि तो व्यक्ती महत्त्वाचा असतो, त्यानंतर ती परंपरा सुरू होते. तसेच बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला जन्मोत्सव कोणी, कुठे आणि कसा साजरा केला हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
शुभ्र पांढरे धवल वस्त्र परिधान करून हाती निळे झेंडे घेत आणि जय भीमचा एकच जयघोष करताना लोक दिसली म्हणजे bhimjayantiचा महोत्सव सुरू आहे एवढं स्पष्ट होतं. केवळ देशभरातच नाही तर अवघ्या विश्वभरातच भारतीय राज्यघटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चौदा एप्रिल रोजी मोठ्या दिमाखदार स्वरूपात जयंतीही साजरी केली जाते. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का याची सुरुवात कोणी, कधी आणि कशा प्रकारे केली होती? तर शेकडो वर्षांचा अंधकाराचा अंत म्हणजे bhimjayanti मोठ्या दिमाखात साजरी केली जाते. आज एवढ्या मोठ्या स्वरूपात साजरा करण्यात येणाऱ्या या bhimjayantiचा उत्सव नक्की कधीपासून सुरू झाला, कुठे सुरू झाला, मुख्य म्हणजे कोणी सुरू केला असा प्रश्न आपल्याला नक्कीच कधी ना कधी पडलेला असेलच. याच गोष्टीचा उहापोह आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला जन्मोत्सव कुठे साजरा झाला असा प्रश्न आल्यानंतर आपल्याला वाटत असेल की नक्कीच मुंबई, नागपूर, महू इत्यादी शहरांचा विचार आपल्या मनात आलाच असेल. मात्र तसे अजिबात नाही. चळवळीची आणि परिवर्तनाची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला जन्मोत्सव साजरा करण्यात आला होता. डॉक्टर आंबेडकर यांचा सर्वप्रथम वाढदिवस पुणे, नवीन पुणे शहर या शहरामध्ये चौदा एप्रिल एकोणावीसशे अठ्ठावीस रोजी थोर सामाजिक कार्यकर्ते जनार्दन सदाशिव रणपिसे यांनी साजरा केला होता. यामुळे ते या जन्मदिवसाचे म्हणजेच भीम जन्मोत्सवाचे या समारंभाचे ते शिल्पकारच ठरले. ही प्रथा त्यांनी सुरू केली. खडकीच्या पत्र विभागात दलित मंडळाचे अध्यक्ष असताना जयंतीचे औचित्य साधत त्यांनी डॉक्टर आंबेडकरांची प्रतिमा चक्क हत्तींच्या अंबारीत ठेवली होती. यानंतर प्रभात फिल्म कंपनीच्या रथातून उंटावरून प्रचंड मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. डॉक्टर आंबेडकर यांचा सर्वप्रथम वाढदिवस पुणे शहरात चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी अशा प्रकारे तो सुरू झाला होता. जुन्या काळातील एक थोर सामाजिक कार्यकर्ते अशी ओळख जनार्दन सदाशिव रणपिसे यांची झालेली होती. रणपिसे यांचा जन्म सासवड येथे चोवीस ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याण्णव या साली झाला. ज्या काळात दलितांची शिक्षण संपादन करणेच एक मोठे दिव्य होते, अशा काळात पुणे जिल्ह्यातील दलित समाजातील ते पहिले मॅट्रिक्युलेट झाले. यातच त्यांचे मोठेपण आहे. मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांनी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये दोन वर्षे अध्ययन केले. एकोणीसशे अठरा ते एकोणीसशे एकवीस या तीन वर्षात त्यांनी सन्मार्गदर्शक मंडळाची स्थापना केली. सामाजिक सभा, संमेलने, व्याख्याने, नाटके, प्रौढांकरता रात्रीचे शिक्षण वर्ग चालवणे, सोबतच व्यायामशाळा काढून तरुण सुशिक्षितांमध्ये नवचैतन्य त्यांनी निर्माण केले. विशेष म्हणजे महार सेवा दलाची त्यांनी स्थापना केली. या दलाचे कमांडर इन चीफ बनले. राजकारण ते फारसे सक्रिय त्यामध्ये राहिले नाहीत, पण सामाजिक कार्यात त्यांचे योगदान फार मोठे आहे. त्या काळात त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मानपत्र तीन हजार रुपये तसेच प्रेस फंड पाच हजार रुपये, इमारत फंड जमवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यांनी पुण्यात युवक परिषद भरवली होती. ही परिषद फक्त पुणे शहर किंवा जिल्ह्यातील मर्यादित नव्हती. यात तेव्हाच्या मुंबई प्रांतभरातून प्रतिनिधी आले होते. एकोणीसशे एकोणचाळीसच्या कायदेमंडळात चौदाही प्रतिनिधी निवडून आले. याचे श्रेय अर्थातच रणपिसे यांच्याकडे ओघाने जाते. महात्मा गांधी यांनी पुण्यात उपोषण सुरू केले होते. या दरम्यान बाबासाहेब पुणे शहरात येणार होते. त्यावेळी बाबासाहेबांचा मुक्काम नॅशनल हॉटेलमध्ये होता. त्यावेळी रणपिसे यांनीच यात मोलाची कामगिरी बजावली होती. विशेष म्हणजे ते त्यावेळी सरकारी नोकरी करत होते. अशा रीतीने ते एक समाजसेवा करत होते आणि तो वसा त्यांनी घेतलेला होता. मित्रांनो, हा दुर्मिळ इतिहास आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.